Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, रिंगण फिटनेस फाउंडेशनच्या पस्तीस सायकलपटूंनी एकशे पासष्ट किमीची पंढरपूर वारी केली पूर्ण. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फिट इंडिया मोहिमेचा संदेश घेऊन रिंगण फिटनेस फाउंडेशनच्या पस्तीस सायकलपटूंनी इचलकरंजी ते पंढरपूर हे एकशे पासष्ट किलोमीटरचे अंतर सायकलवरून पार केले. पंढरपूर येथे आयोजित सायकल वारीत त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच आध्यात्मिक समाधानही अनुभवले. या वारीचे विशेष औचित्य म्हणजे आठ मार्च महिला दिन. त्यानिमित्ताने स्त्रीशक्तीचा सन्मान आणि गौरव करण्यासाठी इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे ही सायकल वारी आयोजित करण्यात आली. गेल्या चार वर्षांपासून ही परंपरा फाउंडेशनकडून सातत्याने जपली जात आहे. गेल्या दोन वर्षांपासून पंढरपूर सायकल वारी ही एक पर्यावरणपूरक संकल्पना म्हणून विकसित करण्यात आली असून यंदा त्यात मोठ्या संख्येने महिला सायकलपटूंनी सहभाग घेतला. वारीची सुरुवात गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी चल भावा सिटीत या कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वाचा विजेता ऋषिकेश चव्हाण याची प्रमुख उपस्थिती होती. इचलकरंजी, जयसिंगपूर, मिरज मार्गे पंढरपूरपर्यंतचा हा सायकल प्रवास उन्हाच्या झळा आणि पावसाच्या सरी यांचा सामना करत पूर्ण करण्यात आला. या सायकल वारीदरम्यान सांगोला पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेशही देण्यात आला. या उपक्रमाचे नेतृत्व फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन खोंद्रे यांनी केले. वृक्षारोपण कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक विनोद घुगे, उपनिरीक्षक विनायक माहुरकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद बाबर, रिंगण फिटनेस फाउंडेशनचे सदस्य कृष्णात गोंदुकुपे, ॲडव्होकेट जिया शेख, किसन अक्कतंगेरहाळ, शिवाजी शिंदे, दीपक सुतार, दिनेश सोनटक्के, राहुल खामकर, सुवर्णा तिवारे, ॲडव्होकेट जितेंद्र कागवाडे, शरद सुखटणकर, वली धारुगिरी आदींची उपस्थिती लाभली. या उपक्रमातून समाजात आरोग्य, पर्यावरण आणि अध्यात्म यांचा समतोल साधण्याचा विधायक संदेश देण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.